I Love You. तुझ्यावर खूप प्रेम करायचं आहे मला. तुझ्या प्रत्येक शब्दाचा आवाज व्हायचा आहे मला. तुझ्या हसण्याचं कारण बनायचं आहे मला. तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं निरसन करायचं आहे मला. तुझ्या एकटेपणात सहभागी व्हायचं आहे मला. तुझ्या अडचणीत साथ द्यायची आहे मला. तुझ्या या निरागस मनात छोटीशी जागा बनवायची आहे मला. तुझ्या डोळ्यात बेधुंद होऊन तुझ्या जगात जगायचं आहे मला. तुझ्या मिठीत पूर्ण आयुष्य अधिकाधिक सुंदर करायचं आहे मला. खरंच खरंच तुझ्यावर खूप प्रेम करायचं आहे मला. तुझ्यावर खूप प्रेम करायचं आहे मला.